अमरावती जिल्ह्याच्या विद्यमान खासदार नवनीत राणा पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. मात्र अमरावती लोकसभा मतदारसंघात अज्ञात व्यक्तींकडून मोदीजी आपसे बैर नहीं, राणा तेरी खैर नहीं अशी बॅनरबाजी ठिकठिकाणी केल्यामुळे आता नवनीत राणांची चांगलीच डोकेदुखी वाढलेली आहे. विद्यमान खासदार नवनीत राणा भाजपकडून निवडणूक लढवणार अशी माहिती संपूर्ण अमरावती लोकसभा मतदारसंघात पसरलेली आहे. मोदीजी आपसे बैर नहीं, राणा तेरी खैर नहीं असा मजकूर असलेले बॅनर्स अमरावती शहरात राजापेठ चौकात ठिकठिकाणी अज्ञात व्यक्तींकडून लावण्यात आलेले आहेत. सध्या हे बॅनर चर्चेचा विषय ठरत असून त्यामुळे राणा दाम्पत्यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता दर्शवण्यात येत आहे. दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा राष्ट्रवादीच्या पाठिंब्याने अपक्ष निवडून आलेल्या होत्या. त्यांनी शिवसेनेचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांचा पराभव करत खासदारकी गाठलेली होती. त्यानंतर नवनीत राणांनी भाजपला पाठिंबा दिला. आता आगामी लोकसभा निवडणुकीत त्या भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मात्र भाजप आणि शिवसेनेची युती असल्यामुळे आता माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी सुद्धा अमरावती लोकसभेवर आपला दावा करत नवनीत राणा या मतदारसंघात कुठेही काम केलेलं नाही. राणा निवडून येण्यापूर्वी अमरावतीत शिवसेनेचे वर्चस्व होते. शिवाय शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव करूनच नवनीत राणा निवडून आलेल्या होत्या. त्यामुळे शिंदेची शिवसेना या जागेबाबत आग्रही आहे. तर दुसरीकडे नवनीत राणा यांनाही भाजपकडून लढवायचे असल्याचे बोलल्या जात आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी बघता कोणाला कोणाकडून उमेदवारी मिळेल हे पाहणे योग्य ठरणार आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.